जय महाराष्ट्र माझ्यावरती माननीय अॅडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब माननीय सुजातजी आंबेडकर साहेब माई साहेब आणि आमचे प्रदेश उपाध्यक्ष अनिलजी जाधव साहेब या सर्वांनी माझ्यावरती आणि सगळ्या टीमनी त्यांच्या विश्वास दाखवला जे तेरा वर्षामध्ये शिवसेनेनं मला न्याय दिला नाही तो या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीनं आंबेडकर साहेबांनी मार्ग आयुष्यभर राहील अशी

या ठिकाणी अर्ज भरलेला आहे एक अपक्ष अर्ज भरून ठेवलेला आहे जेणेकरून आम्हाला ही लढाई जिंकायची आहे राजकारण बाजूला आंबेडकर हो। साहेबांनी उदार या ठिकाणी बहुजनांचा आवाज प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचा समूहाचा ज्याच्यावर आर्थिक वंचित असतील सामाजिक वंचित असतील शैक्षणिक वंचित असतील त्यांना या ठिकाणी न्याय देण्यासाठी आंबेडकर साहेबानं हा पक्ष स्थापन केलेला आहे आणि या दृष्टिकोनातनं महाराष्ट्रामध्ये नाही देशात तिसरा पर्याय या ठिकाणी वंचित बहुजन वंचित आघाडी या ठिकाणी निर्माण व्हावू लागलेला या ठिकाणी जातीपातीचं हे राजकारण नाही आहे हा दलित बांधवांचाच पक्ष असं नाही आहे हा सगळ्या समाजाचा समावेशक असा पक्ष आहे आणि त्या दृष्टिकोनातून साहेबांनी विचार करून या ठिकाणी आमचे अनिलजी जाधव साहेब असतील प्रवीणजी असतील या ठिकाणी पुण्यामध्ये जे कामगिरी मी केली होती किंवा आजपर्यंत जे सेवा आपण करतोय सात वर्ष झालं मोफत अन्न छत्रालय चालत आहे फायनान्स कपड्या तोडल्या मोडल्या जाळ्या या ठिकाणी रिकवरी महिलांची बंद केली आणि आजही नोकरी महोत्सव असतील मला ह्या उस्मानाबाद मध्ये वेगवेगळे आणायचे आहे मेडिकल हब झाला पाहिजे या ठिकाणी आपल्याला आपला मुलगा हा आई वडिलापासून मुंबई पुणे या ठिकाणी नोकरीला जावं लागत आहे त्याला या ठिकाणी जाग्यावरती नोकऱ्या मिळाल्या पाहिजे त्याचप्रमाणे माझे शेतकरी बांधवाचा प्रश्न आहे एकोणीस टीएमसी पाणी येणार आहे रामगिरी शुकर साखर कारखाना माझा वैयक्तिक या ठिकाणी तुळजापूर तालुक्यामध्ये आहे तो होऊ घातलेला आहे आणि अशा अनेक बाबीला उस्मानाबाद या ठिकाणी याचा वाचा फोडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी उतरावं लागतंय आणि माझ्या बहुजन वंचित आघाडीच्या नेत्यांनी माझ्या आंबेडकर आज माझं सौभाग्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्यांनी माणूस म्हणून आज जगण्याचा अधिकार सर्वांना दिला त्यांच्या नातवांकडे त्यांच्या नातवांनी माझ्यावरती या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे तो आयुष्यभर सार्थक केल्याशिवाय राहणार नाही आणि त्या दृष्टिकोनातनं अगदी बरोबर आहे त्याच दिवशी सांगितलं ह्या काय म्हणतात ते पूर्वी कुठं खून झाले बाकीचे आरोप झाले कारखान्याचे आरोप झाले या दोन्ही पारंपरिक युद्धामध्ये या भांडणामध्ये एक माजी पोलीस इन्स्पेक्टर म्हणून क्राईम ब्रांच चा मला यावं लागलाय जनतेनं आता स्वीकारलेलं आहे जनतेला परिवर्तन पाहिजे जनतेला बदल पाहिजे नुसतं काहीतरी टीव्ही किंवा कुठेतरी नुसतं प्रसारित करायचं त्या ठिकाणी अंगापेक्षा भोंगा जास्त करायचा आणि काम करायचं नाही हे सगळा अनुभव आम्ही या ठिकाणी बार्शी मध्ये घेतलेला आहे आणि एक या ठिकाणी सगळी राज राजकारण म्हणलं की सगळी समीकरण यात पहावी पाहावी लागतात आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी माझा अर्ज ज्या वेळेला आंबेडकर साहेबांचा आशीर्वाद मला प्राप्त झाला माझी उमेदवारी डिक्लेअर झाली युवा पिढींमध्ये उत्साहाचं वातावरण झालेलं आहे आणि हे इलेक्शन युवा पिढीनं हातामध्ये घेतलेलं आहे त्यामुळे विजयचा निश्चितच आहे फक्त किती लीड न आपण येणार याच आता ठिकाणी या कारण बारशी मी सुपुत्र आहे बारशीचा बारशीची सेवा माऊलीची माता भगिनीची जातीपातीचं राजकारण आपल्याला माहिती आहे त्यामध्ये साडेपाच लाख माझा लिंगायत बांधव आहे लिंगायत समाज आहे दलित बांधव आमचा आहे ओबीसी बांधव आहे या ठिकाणी बारशीची जनता सत्तर टक्के माझ्या पाठीशी आहे कारण तिथला आमदार किंवा माझे आमदार या ठिकाणी उभा नाही त्यामुळे जनता मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार अन्याय आम्ही सत्तावीस माझा युट्यूबला आहे उद्धव ठाकरे साहेबांनी पोलीस खात्याचा मी बाहेर पडलो दोन हजार अकरा ला या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा हातामध्ये घेतला अकरा वर्ष शिवसेनेचं सगळ्यात ज्या वेळेला भगवा हातात घालून फिरायची बंदी चोरी होते आजही जे दहशतीचं राजकारण बार्शी मध्ये आहे संपवण्याचं काम एक माझी पोलीस अधिकारी म्हणून त्या ठिकाणी केला आणि त्या दृष्टिकोनातनं जनतेचे प्रश्न महिलांचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न तेरा गुन्हे बारा गुन्हे डाकर आंदोलन बिंदोलन सगळे झाले कारण प्रस्थापितला कुठेतरी छेद देण्याचं काम या ठिकाणी धाडसानं सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश हे करण्याचं काम पोलीस खात्याचं हे आहे आणि तेच माझ्या आयुष्याचं ब्रिदवाक्य आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी मी पुढे काम करेन